या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
नमस्कार, सोलापूर JanadarpanNews चॅनलच्या विशेष चर्चासत्रामध्ये आपण आज विशिष्ट अशा सोलापुरातील एका अधिकाऱ्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. आपण मला वाटतं की तीस वर्षापूर्वी जेव्हा मुंबई महानगरपालिकेतील पो उपायुक्त होते गोरा खैरनार, यांचं नाव ऐकलं की आपल्याला सगळ्यांना कळालं असेल की त्यांची कारवाई काय होती. त्यांनी ज्यावेळेला दाऊद इब्राहिमच्या घरावर आणि बाकीच्या राजकीय व्यक्तींच्या घरावर जेव्हा अतिक्रमणाची मोहीम राबवली तेव्हा ते संपूर्ण महाराष्ट्र नाही अख्ख्या भारतात त्यांनी गाजले होते. अनेक त्यांची कारवाई मोहीम मोठ्या बेधडकपणे चालत होते. त्याच पद्धतीनं सोलापुरातसुद्धा सत्त्याण्णवच्या दरम्यान सोलापुरातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मारुती कटकदोंड असतील, सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त अनिल विपत असतील, मलिक साहेब असतील, असे मोठे जे अधिकारी सोलापुरात आले. सोलापुरातील विद्रुपीकरणाला कुठंतरी आळा बसावा किंवा अतिक्रमण जे करणार आहेत त्यांच्यावर कुठंतरी अंकुश असावं यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे मोहीम आतापर्यंत आपण ऐकलेले आहेत. आता सोलापूर शहरात मला वाटतं दीड दोन वर्षापूर्वी सोलापुरातील एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून जगन्नाथ बनसोडे हे ज्यावेळेला सोलापुरातील अतिक्रमण विभागाचे इन्चार्ज म्हणून काम करत होते त्यावेळेला त्यांनीही अशाच पद्धतीचे कारवाई कोणाच्याही मुलाहिजा न पाळता जे तक्रार येतील त्यांची त तक्रारीची शहानिशा करून त्याबाबत कारवाई करण्याचं सत्र त्यांच्याकडनं होत होतं. त्यांना पालिकेचे आयुक्तसुद्धा तेवढ्याच ताकदीनं त्यांना मदतीला येत होते. आता सोळा सतरा महिन्याच्या कालावधीमध्ये सोलापूर शहरातील अनेक ठिकाणी अतिक्रमणांची परत एकदा पुन्हा री सुरू झालेली आहे, पुन्हा अतिक्रमण झालेलं आहे. परत आता नवीन पद्धतीनं कारवाई व्हावं आणि त्या का कार्यालयाला उत्तम असा अधिकारी मिळत नसल्यामुळे पालिकेतील संबंधित अधिकारी, महापालिकेचे आयुक्त असतील किंवा जे विभाग असतील त्यांनी चर्चा करून फेर निविदा काढून जे निवृत्त झालेले होते जगन्नाथ बनसोडे त्यांना पुन्हा एकदा आपल्या सेवेत सामावून घेतलं आहे आणि त्यांच्याकडनं गेल्या आठ दहा दिवसापासून जगन्नाथ बाबा, आता नवीन एक नाव निर्माण तयार झाले की जगन्नाथ बाबा, जसं उत्तर प्रदेशमध्ये योगी बाबा म्हणून ज्यांना बुलडोजर बाबा म्हणून म्हणले जातात, असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने चर्चा चालू आहे. तसं सोलापुरातसुद्धा जगन्नाथ बनसोडे साहेब ज्यावेळेला इन्चार्ज म्हणजे चार्ज घेतले तेव्हापासून त्यांनी पुन्हा एकदा कारवाईला सुरुवात केली. आपण प्रत्यक्ष त्यांनाच भेटण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बनसोडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा मला एक प्रश्न सांगा की आपल्याला सतरा अठरा महिन्यापूर्वी निवृत्ती झाली होती आपली, पुन्हा आपण सेवेत आपला समावेश झालेला आहे, नेमकं समावेश होण्याचं कारण काय?
मी एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्तीनंतर सतरा अठरा महिने कालावधी गेला. त्यानंतर मला महानगरपालिकेमध्ये काम करायची संधी मिळावी म्हणून, परत एकदा मला संधी मिळावी म्हणून मी अर्ज केला. त्या अर्जाच्या अनुषंगाने माननीय आयुक्त साहेबांनी मला आणि असे शासनाच्या जी आरनुसार चार लोकांना आम्हाला सेवेत सामावून घेण्यासाठी शासनाचा जी आर जो आहे त्या जी आरनुसार आयुक्त साहेबांनी आमची मुलाखत घेऊन आमच्या नियुक्त्या केल्या, जेणेकरून सोलापूर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अनधिकृतपणे अतिक्रमण केले जाते त्या अतिक्रमणावर नियंत्रण आणण्यासाठी आमची नेमणूक केली, आम्हाला काम करायची संधी दिली. त्या संधीचा आम्ही सोलापूरवासियांना एक चांगला
मेसेज.
मेसेज देण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करण्याची माझी इच्छा होती, ती मला मिळाली, तर मी ती पूर्ण करून दाखवतो असं साहेबांना सुद्धा मी आश्वासन दिलेलं आहे. सोलापूर शहरामधील सर्व व्यापारी व नागरिक यांना जेणेकरून महानगरपालिकेच्या मालमत्तेवर अनधिकृत अतिक्रमण न करणे, फुटपाथवरील अतिक्रमण न करणे, जेणेकरून नागरिकांना चालत फिरण्यासाठी जी फुटपाथ आहे त्या फुटपाथवर बऱ्याच लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यांचे अतिक्रमण निष्कासित करण्याचं किंवा त्यांच्या चार चाकी गाड्या, दोन तीन चाकी गाड्या उचलून आम्ही जप्त करतो आणि जर उचलता नाही आलं तर जागेवर निष्कासित करतो. अशा पद्धतीने सध्याची कारवाई सुरू आहे.
आपण जे आता कारवाई सत्र सुरू केलेले आहे, महानगरपालिकेचे सोलापूर शहरात अनेक ठिकाणी स्थावर मालमत्ता आहे, त्या ठिकाणीच मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे, त्याबद्दल मग आपण अतिक्रमण मोहीम राबवणार आहे का?
ज्या ज्या ठिकाणी ज्यांची प्रा स्थावर मालमत्ता आहे त्या ठिकाणी मनपाची जर जागा त्यांनी जागेवर अतिक्रमण केलेलं असेल तर त्या ठिकाणी आम्ही बांधकाम विभागाच्या वतीने त्यांना नोटिसा देऊन अनधिकृतपणे बांधकाम करणाऱ्या लोकांवर सुद्धा आयुक्त साहेबांनी हातोडा फिरवण्याचं काम करणार आहेत आणि त्या अनधिकृत ज्यांनी बांधकाम केलेलं आहे त्यांनी रीतसर परवाना घेऊनच बांधकाम करावं हीच नागरिकांना विनंती आहे.
माझं म्हणणं तसं नाही, अनधिकृत पद्धतीने नाही, ज्या ठिकाणी महानगरपालिकेची जागा आहे त्या महानगरपालिकेच्या जागेवर आज आजही अतिक्रमण करून ठेवलेले आहेत, अशा लोकांवर कारवाई होणार आहे का?
कारवाई तर शंभर टक्के होणारच आहे. कारवाईमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव किंवा निसंकोचपणा नसणारच आहे. अतिक्रमण ज्याने ज्याने केलं आहे त्यांना तुमच्या माध्यमातून व चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो त्यांनी आपले आपले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा तो अतिक्रमण काढण्याला आम्हाला परावृत्त करू नये.
जेणेकरून सोलापूर शहरामधील नागरिकांना स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर दिसण्याच्या दृष्टीने आपण केलेलं अतिक्रमण त्वरित काढून घेण्याची विनंती आहे.
कारवाई होत असताना आता गेल्या मला वाटतं की दहा बारा वीस वर्षापूर्वी ज्यावेळेस सोलापुरात कारवाई झाली त्यावेळेला कारवाई होत असताना सरसकट एक रस्ता घेतला की पूर्ण संपायचा, पण आता तुमची कारवाई असते की छोटंच एक दहा बारा दुकानावर अतिक्रमण झालं, काम थांबलं जातं. नेमकं असं का होतं?
नाही, कामाची वेळ ज्या जेवढ्या वेळ आहे तेवढ्या वेळेत आम्ही करतो आणि आमच्या दोन शिफ्ट असतात, सकाळी आणि दुपारच्या सत्रामध्ये, आणि त्या शिफ्टमध्ये जेवढा आम्हाला आयुक्तांनी निर्देशित केलेले असतात, नियंत्रण अधिकाऱ्यांनी आयुक्त साहेबांनी निर्देश निर्देशित केलेले जी ठिकाणं असतात, लोकांच्या नागरिकांच्या तक्रारी ज्या आलेल्या असतात ती प्राधान्य त्यांना आम्ही देतो. त्यामुळं ते तुम्ही म्हणल्यासारखं जी सतत का एक सलग कारवाई, पहिल्यांदा नागरिकांनी दिलेल्या तक्रारीच्या अर्जाच्या अनुषंगाने त्यांना प्रथमतः प्राधान्य देणं महत्त्व प्राप्त होते. त्या अनुषंगाने आम्ही पहिल्यांदा त्यांच्यावर कारवाई करून ते पूर्ण करतो. तक्रारीच्या अर्जाचं निवारण करण्याचं काम पहिल्यांदा करतो.
आता सोलापूर शहरात प्रत्येक चौकात चौकात गल्ली बोळात अतिक्रमण झालेले आहे. मग प्रत्येक जणांनी जर तक्रार केलं तर वर्ष न वर्ष संपणारच नाही. पण महापालिकेच्या वतीने अशी काही विशेष मोहीम राबवता येणार आहे का किंवा येऊ येऊ शकते का?
महापालिका महापालिका सध्या विशेष मोहीम असल्यासारखीच आहे ना. तक्रारीच्या अर्जाचं निवारण करणं ही महापालिकेची मोहीम आहे, जेणेकरून नागरिकांनी सुद्धा महापालिकेला सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून सोलापूर शहरातील नागरिकांना एक स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर दिसण्यासाठी आपण जर स्वच्छ स्वतः स्वतः कुठल्या लोकांना प्रवृत्त करा ना, तुम्ही अतिक्रमण करू नका बाबा, ही महापालिकेची जागा आहे, नागरिकांच्या सुविधेसाठी आहे. आप काही लोक कसे असते ते आपण विनाकारण जाणून बुजून अतिक्रमण करते, त्यांना आम्ही काढायला गेल्यानंतर आम्हाला नोटीस दिलो, काही उत्तर विनाकारण वाढवत बसतात. पण तुम्ही स्वतः अतिक्रमण करू नका ना, आम्ही येतच नाही ना तुम्हाला विचारायला. अतिक्रमणच केलं नाही तर विचारतो कशाला आम्ही.
गेल्या आठवड्यात आपण सोलापूर शहरातील विशिष्ट भागात आपण म्हणजे अतिक्रमणाची मोहीम सुरू झालेली होती. दोन तीन मोठ्या जे जे असं अनेक वर्षापासून कायमस्वरूपी राहिलेले जे अतिक्रमण ते काढण्यात आलं, त्या ठिकाणी काही वादविवाद झाला होता. नेमकं असे प्रत्येक ठिकाणी वादविवाद होतात, यासाठी पर्याय व्यवस्था आपल्याकडे काय आहे का? पोलिसांची बंदोबस्त किंवा अन्य काही पर्याय व्यवस्था आहे का?
आमच्याकडे पोलीस बंदोबस्त असतो. ज्या ज्या वेळेस जिथं आम्हाला वाटते की बाबा इथे जरा
संवेदनशील.
संवेदनशील किंवा जरा बाबा काय तर क्रिटिकल वाटायला लागलं तर आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला पत्र देतो. त्या पत्राच्या अनुषंगाने आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळते आणि त्या बंदोबस्ताच्या कडक बंदोबस्तामध्येच आम्ही तिथली कारवाई करतो, जेणेकरून नागरिक आणि कर्मचारी किंवा इतर लोकांमध्ये काय वादविवाद होऊ नये, सामंजस्यपणा निर्माण करून आम्ही ती कारवाई पूर्ण करतो.
आता आपण दोन तीन दिवसापूर्वी पात्रोट चौकात मोठ्या प्रमाणात कारवाई केली. काही जणांचं म्हणणं आहे साहेब आपलंच आहे, आपण या ठिकाणी कारवाई करायला आला आहोत, थोडं थांबा, असं त्यांचं काहीच म्हणणं होतं. मग या संदर्भात तुम्ही त्या त्यावेळेला कसली भूमिका घेता?
मला प्रशासनाने जे नेमून दिलेलं काम आहे, माननीय आयुक्त साहेबांनी मला दिलेलं काम, मी प्रथम आयुक्त साहेबांच्या दिलेल्या कामाला प्राधान्य देतो. ते आपलेच आहे, ते आहेत, मी ही कुठल्याही प्रकारचं मी नोकरी ही नोकरी करतो. मला दिलेलं काम प्रशासनानं माझ्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे त्या जबाबदारीला मी एकनिष्ठ आणि प्रथम प्राधान्य देऊन काम करतो. तो माझा कोण नातेवाईक असेल किंवा कोण माझ्या ओळखीचा असेल ती मी नंतरचा भाग आहे. मी त्याच्यामध्ये आणि मुळात महानगरपालिकेच्या मालमत्तेवर ज्यांनी जर कोणी अतिक्रमण केलं तर त्याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करणार नाही आणि महापालिकेच्या जागेवर कोणी अतिक्रमण केलं तर मी निष्कासित करणार आणि माननीय साहेबांच्या आदेशानुसार मला जेवढी जबाबदारी दिली मी पार पाडणार.
गेल्या महानगरपालिकेच्या वतीनं तीन चार महिन्यापूर्वी सत्तर फूट रोडसारखा मोठा भाग त्या ठिकाणी आयुक्तांनी स्वतःहून लक्ष देऊन दोन तीन महिने सलग अतिक्रमण मोहीम राबवून त्या ठिकाणी कायमस्वरूपी बंदिस्त व्हावं, म्हणजे रस्ता मोकळा व्हावा यासाठी प्रयत्न केले. त्यांना पर्यायी जागा म्हणून चिपा मार्केटमध्ये पण जागा दिलेली आहे, पण या ठिकाणी न येता त्या ठिकाणीच बोळाबोळात अतिक्रमण करतात, रस्त्यावर अतिक्रमण करतात. आता तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी आता या पदावर आता तुम्ही रुजू झालात, नेमकं तुमची भूमिका काय?
मला माननीय आयुक्त साहेब जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे मी त्या सत्तर फूट रोडची आणि त्या लोकांना भाजी मंडईतल्या लोकांना चिप्पा मार्केटमध्ये बसवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे, प्रयत्न करणार, जेणेकरून नागरिकांना रोड मोकळा करून देण्याचा मी प्रयत्न करतो.
काही जणांचा तुमच्यावर आरोप पण आहे की तुम्ही पार्सलिटी काय काम करता.
पार्सलिटी करायचा संबंधच येत नाही ना. पार्सलिटी कुठल्या आधारे करणार मी, काय म्हणून करणार? पार्सलिटी करायचा संबंध नाही. आता ओळखीचे आहेत म्हणून का मी पार्सलिटी करतो अशातला भाग नाही. मला प्रशासनाने दिलेले काम मी चोख आणि प्रामाणिकपणे करणार, पार्सलिटी करणारच नाही. आणि ज्याला वाटत असेल पार्स पार्सलिटी मी करतोय त्यांनी मनातलं आपलं काढून टाकावं आणि विनाकारण असे आरोप करणं चुकीचे आहेत.
करतो
त्या आरोपाला मी थारा देत नाही. प्रत्यक्षात मला काम दिलेलं मी काम करणार.
म्हणजे प्रत्येक गोष्टी आयुक्तांनीच तुम्हाला सांगितल्यानंतरच आपली कारवाई होते का स्वतंत्र आपण पण काही यंत्रणा राबवतो?
आयुक्तांच्या आदेश आणि नियंत्रण अधिकाऱ्याचे नियंत्रणाच्या अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसारच ही कारवाई असते. त्यांच्या आधिपत्याखाली मी काम करत असताना त्यांच्या अधिकारात त्यांनी जे सांगेल तेच काम करावं लागते. मी असं कुठलं माझ्या मनाने किंवा मला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचा दुरुपयोग मी करतच नाही.
आयुक्तांच्या आदेशानुसार, नियंत्रण अधिकाऱ्याच्या नुसार त्या पद्धतीने मी काम करतो आणि करत राहणार.
महापालिकेचे अनेक झोन आहेत, आपल्या अनेक झोन बाजूच्या आजूबाजूच्या परिसरात पण अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहे. मग त्या संदर्भात आयुक्तांनी तुम्हाला आदेश दिल्यानंतर ते ॲक्शन घेणार का स्वतंत्र काहीतरी असं यंत्रणा आहे आपल्याकडे?
विभागीय कार्यालयाच्या आजूबाजूला जे अतिक्रमित आहेत त्या विभागीय कार्यातल्या लोकांना आयुक्त साहेबांनी यादी करून मागितलेले आहे. ज्यांनी जेणेकरून ज्या ज्या विभागातल्या आठ झोनमध्ये, एक ते आठ झोनमध्ये जे जिथं जिथं अतिक्रमण आहे तिथली यादी मागवली, त्या आधी त्या यादीप्रमाणे तिथली त्या झोनच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही संयुक्त कारवाई करणार आणि केलेला अतिक्रमण निष्कासित करणार.
सगळ्यांच्या डोक्यात असं आहे की सोलापूर महानगरपालिकेचा परिसर म्हणजे संपूर्ण शहरभर आहे. जिल्हा परिषद कोर्ट असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे. अतिक्रमण होत असताना सुद्धा पालिकेचं लक्ष का नसतंय असं सगळ्यांचं म्हणणं आहे. नेमकं
असं नाही, पालिका लक्ष देतेच ना. पालिकेचं अतिक्रमण विभाग हा सक्षम आहे. अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून सर्व अतिक्रमण जे केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई होतीच, मागं पुढं होईल. एका दुसरा दिवस आज केलेलं, आज ठरवलेलं काम कुठलं तर अचानक दुसरे काम आले तर ती राहून जाते, ते पण ती दुसऱ्या दिवशी त्याचं काम पूर्ण होते. नागरिकांनी दिलेल्या प्रश्नात त्यांनी तक्रार दिल्या, त्या तक्रारीचं निवारण शंभर टक्के पूर्ण करणार.
सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आपले कर्मचारी आणि तो अतिक्रमण केलेला माणूस यांच्यात दोघात सांगड आहे. जर एखादी कारवाई जर होत असेल तर अगोदर त्यांना कल्पना कळते, अशी काही सगळ्यांची तक्रार पण आहे.
हे कसं आहे, एक भ्रम भ्रम निर्माण करायचं काम आहे. कर्मचारी हा आपलं काम करत असतो, कोणाला फोन करून काय सांगायचा संबंधच येत नाही ना. आता त्यांना आमच्या वाहनं निघाल्यानंतर कोण तर मेसेज देत असतील त्यांचे त्यांचे कोण ओळखीचे, आमचे वाहनं चालले, आता ज्या मार्गाने वाहनं चाललेत त्यांचे कोण तर संबंधित असतील त्यांनी सांगत असतील. कर्मचारी कुठला सांगत नाही, मेसेज देत नाही कर्मचारी. कर्मचाऱ्याला नोकरी करायची असते, त्यामुळे कर्मचारी हा कुठल्या व्यापाऱ्याला किंवा कुणाला हित संबंध असते त्यांना काय सांगणार नाही, असं माझं तर मत आहे.
आता सोलापूर शहरात आपण आता आजपासून अजून बराच कालावधी आपल्याकडं आहे, त्या कालावधीत आपली काय नेमकं ध्येय धोरण काय आहेत की जेणेकरून सोलापूर शहरातील हे रस्ते मला मोकळे करायचे आहेत?
सोलापूर शहरामधील सर्व व्यापारी आणि नागरिकांना विनंती करतो, सोलापूर शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण होऊ नये याची दक्षता नागरिकांनी सुद्धा घ्यायला पाहिजे, व्यापाऱ्यांनी सुद्धा घ्यायला पाहिजे, जेणेकरून आम्ही तुमच्या व्यापार करत असताना जेणेकरून आपलं नुकसान होऊ नये यासाठी तुम्ही पहिला प्राधान्य दिलं पाहिजे. तुमची मालमत्ता तुम्ही जपली पाहिजे. आम्ही आल्यानंतर तुम्ही आम्ही काढून घेतो, आमचं नुकसानच होतं, ही विनाकारण अफवा निर्माण करून लोकांमध्ये गैरसमज निर्माण करू नये, या तुमच्या माध्यमातून मी लोकांना आवाहन करतो.
सर, अजून एक छोटासा प्रश्न आहे की आपली कारवाई जी असते ती सकाळ सत्रातली असते, संध्याकाळ सत्रात मोठ्या प्रमाणात सोलापूर शहरात अतिक्रमण असतंय, कारण रात्रीचे दुकान सँडविचवाले असतील, चायनाज चायनीज दुकानवाले असतील, असे मोठमोठे दुकानं रस्ते रस्त्याच्या दुतर्फा आपलं दुकान ताटलेलं असतात, तो अतिक्रमणच आहे मोठ्या प्रमाणात. मग त्यावेळेला तुमची कारवाई कशी असते? आता तुम्ही सकाळ सत्रात तुमची कारवाई असते,
आमची कारवाई सकाळ सत्रात, दुपार सत्रात, दोन्ही सत्रामध्ये असते. परंतु आता ट्रॅफिक विभागाने दुपारच्या सत संध्याकाळच्या सत्रातली कारवाईला चालू केलेलं आहे. आता त्यांच्या सोबतीला जाऊन आम्ही ती कारवाई करणार आहे.
म्हणजे यापुढं भविष्यात सोलापुरातील नाईट पण अतिक्रमण मोहीम सुरू होईल.
भविष्यात नाईट म्हणण्यापेक्षा संध्याकाळी दहा वाजेपर्यंत म्हणजे तसे निर्देश आहेत, त्या निर्देशाप्रमाणे काम आयुक्त साहेबांनी जसे निर्देश देतात, नियंत्रण अधिकारी जसे निर्देश देतात त्या पद्धतीनं आमच्या कामाचं स्वरूप राहील आणि नागरिकांना जेणेकरून रस्त्यावर स्वच्छ हवा घेण्यासाठी किंवा पायी चालण्यासाठी व्यवस्थित मार्ग मिळेल या दृष्टीने महानगरपालिका आणि अतिक्रमण विभाग प्रयत्नशील राहील.
ओके ओके. सोलापूर शहरातील जे छोटे छोटे रस्ते आहेत किंवा जे फुटपाथ आहेत त्या फुटपाथवर सुद्धा आता मोठ्या प्रमाणात अलीकडं अतिक्रमण झालेले आहे आणि आपल्या दुकानाचे बोर्ड असतील किंवा अन्य जे असतील ते त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. मग त्यांच्यासाठी तुमचं काय आव्हान आहे?
मी नागरिकांना आवाहन करतो की आपण बोर्ड जे लावता तुमच्या दुकानाचे, काय कुठले फळ विक्री, मटण विक्री, अमुक तमुक काय असते ती जाहिरात प्रसिद्धीकरण असते ती, जेणेकरून आपल्या आपल्या दुकानावरच जागेत ठेवा, महापालिकेच्या जागेत ठेवू नका आणि जेणेकरून लोकांना त्रास होईल अशा प्रकारचं तुम्ही नागरिकांना आवाहन करतो की आपल्या आपल्या पद्धतीनं तुमच्या मालमत्तेमध्येच ठेवा, एवढंच तुम्हाला आवाहन करतो.
जगन्नाथ बनसोडे साहेब आपल्याला सोलापूरकरांना स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर हे दिसण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आपलं सोलापूरकर वासियांना पण आपले कर्तव्य आपण सांभाळून आपणही त्यांच्या या ओके हाकेला हो देऊन जर आपण प्रतिसाद दिला तर सोलापूर शहर स्वच्छ आणि सुंदर होण्यासाठी वेळ लागणार नाही. आपल्याला या ठिकाणी मुलाखतीसाठी वेळ दिला त्याबद्दल आपला मी चॅनलच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
वाघचौरे ॲक्सिडेंट आणि orthopaedic hospital skin and hair clinic, Jule Solapur DMart शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र physiotherapy unit. Doctor Abhijit Waghchaure यांच्या ॲक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था.
तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल. रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericson insurance T P A private limited company, Heritage health insurance T P A private limited company, M S Cholamandalam general insurance, Reliance health insurance, Bharti AXA general insurance, Liberty general insurance, Unique health care and medical service private limited company, S B I general insurance, Star health and Allied insurance, Bajaj insurance, Tata general insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, बोंदन पुसणे, तीळ, carbon laser, facial laser toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Waghchaure accident and orthopaedic hospital skin and hair clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा, म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाकचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा ए जी आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर ह्यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair regrowth साठी पी आर पी ट्रीटमेंट, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Padshahpeth, Walchand college boys hostel समोर, Solapur. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel.
बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएससी ब्लॉक, पत्रा शेडसाठी लागणारे structural steel, angle, channel, square and round pipe सुद्धा मिळतील. आणि एकाच ठिकाणी सर्व साहित्य बांधकाम, स्टील, मेटारोल स्टील, सर्व कंपनीचे सिमेंट, वॉटरप्रूफिंग लिक्विड, ॲस्ट्रल प्लंबिंगचं साहित्य व ॲस्ट्रल कंपनीचे बाथ फिटिंग, फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड आणि हार्डवेअर सुद्धा आता उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता शाखा नंबर एक, बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, M I D C Akkalkot road, Anant Tara lawn समोर, Solapur. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट. Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयींयुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच.
विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, एम I D C मागे, Solapur. Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.